shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सोमवारपासून अर्थात 5 ऑगस्टपासून पवित्र श्रावण मास हा सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रतवैकल्य, उपवास केले जातात. भोलेनाथ हे आपल्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना इच्छित वर प्रदान करतात. देवाधिदेव महादेवाला आपण आशुतोष म्हणतो, कारण तो केलेल्या भक्तीने लवकर संतुष्ट होणारा देव आहे. शिवभक्ती साधी सोपी आहे. महादेवाच्या आपल्या भक्तांकडून फार अपेक्षा सुद्धा नाहीत. भक्त जे काही मनोभावे देतात त्याचा ते आनंदाने स्वीकार करतात, म्हणून त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये आपण त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक व्रत, वैकल्य, उपासना, सेवा, जप करत असतो. पण त्यांची कृपा आपल्यावरती होते की नाही किंवा आपली सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचते की नाही याचे काही शुभ संकेत जे आहेत तर ते दिले जातात. जर या श्रावण महिन्यात आपल्यासोबत या गोष्टी घडत असेल तर महादेव तुमच्यावरती हे नक्कीच प्रसन्न आहेत आणि यामुळे तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा नक्की होणार. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या जर या श्रावण महिन्यामध्ये आपल्यासोबत घडल्या तर महादेव हे आपल्यावरती प्रसन्न आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे नंदी बैलाचे दर्शन. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला नंदी महाराज म्हणजेच शांत बसलेला बैल दिसला तर त्या कामाच्या पूर्तेसाठी तुम्हाला भगवान शिवाचा आशीर्वाद हा मिळालेला आहे असं समजण्यास काही हरकत नाही. अशा वेळी नंदी महाराजांना दर्शन करून तुम्हाला पुढे जायचं आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट जर श्रावण महिन्यामध्ये तुमच्यासोबत घडली तर नक्कीच महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा नक्की होणार. यानंतर ना पुढची गोष्ट आहे ते म्हणजे अंतर्नाद. शिवपुराणामध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा भगवान शिव एखाद्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तीच्या अंतरंगात एक आवाज सतत निनादत राहतो. मानसिकरित्या ती व्यक्ती शांत असते, संकटांना ती व्यक्ती थोडीही घाबरत नाही. अशी स्थिती अनुभवणे म्हणजे तुमच्यावरती शिवकृपा प्राप्त होणे. म्हणून जर तुमच्यावर एखादं संकट आलेलं असेल आणि त्या संकटांची तुम्हाला भीती वाटत नसेल तर नक्कीच महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि तुमच्यावरती जे काही संकट आलेले आहे तर त्यातून लवकरच तुम्हाला योग्य मार्ग जो आहे तर तो मिळणार आहे. यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे शिवाचे दर्शन. जर तुम्हाला स्वप्नात शिवमंदिर दिसत असेल, तर हे शुभ घटनांचे संकेत आहेत. शिवलिंग दिसणे हे कृपादृष्टीचे लक्षण आहे आणि नंदीवर स्वार झालेली शिवमूर्ती किंवा शिव पार्वती गणेश यांची एकत्र मूर्ती दिसणे हे तर संसार सुखाचे लक्षण आहे. जर एखाद्या विवाहित पुरुषाला किंवा महिलेला जर अशा प्रकारे भगवान महादेवाचे दर्शन जर होत असेल तर त्या व्यक्तीच्या संसारामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येणार आहेत. जर बिघडलेला संसार असेल तर तो नक्की शिवपार्वतीसारखा होण्याचा हा शुभ संकेत जो आहे तर तो समजला जातो. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे स्वप्नात साप दिसणे. जर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये स्वप्नामध्ये एखादा साप दिसला असेल तर तो अतिशय शुभ मानला जातो. जर तुम्हाला असा साप दिसला तर ते लाभदायक आणि आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. महादेव तुमच्यावरती खूप प्रसन्न आहेत आणि ते लवकरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील असा हा संकेत मानला जातो. तसेच तुम्ही काम करत असाल आणि एखादा साप तुमच्या मागे धावतानाच तुम्हाला स्वप्न पडलं तर ते सुद्धा शुभ लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार असं स्वप्न भविष्यात तुमच्या आयुष्यात सकारात्मक काळ आणेल, कामाचे तुमच्या कौतुक होईल. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर या श्रावण महिन्यामध्ये स्वप्नात बेलपत्र किंवा बेलपत्राचे झाड दिसणे ते सुद्धा अतिशय शुभ मानले जाते. स्वप्नात बेलपत्र दिसणे म्हणजे तुमची आर्थिक समस्या जी आहे तर ती दूर होणार आहेत, तुमच्या सर्व पैशांच्या समस्या ज्या आहेत तर त्या संपणार आहेत असा संकेत जो आहे तर तो मानला जातो. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे स्वप्नात रुद्राक्ष दिसल्यास ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की जर आपल्या श्रावण महिन्यामध्ये रुद्राक्ष स्वप्नामध्ये दिसला तर याचा अर्थ तुमच्या जीवनातील त्रास दूर होणार आहे, तुमची प्रलंबित कामं जी आहेत तर ती लवकरच पूर्ण होणार आहे असं सांगितलं जातं. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला श्रावण महिन्यात एखादा व्यक्ती हा शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करत असेल असं स्वप्न जर तुम्हाला पडलं तर याचा अर्थ भगवान महादेव तुमच्यावरती प्रसन्न आहेत. अशा व्यक्तीच्या सर्व अडचणी ह्या दूर होणार आहेत आणि त्याच्या आयुष्यामध्ये आनंद येणार आहे. यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे त्रिशूळ. भगवान शिव यांच्याजवळ नेहमी एकच त्रिशूळ असायचं. त्रिशूळ हे तीन प्रकारच्या दैनंदिन, दैविक आणि शारीरिक त्रासांच्या नायनाट करण्याचे सूचक आहे. यामध्ये सत, रज आणि तम या तीन प्रकारच्या शक्ती आहेत. त्रिशूळाचे तीन शूळ सृष्टीच्या उदय, संरक्षण आणि लयभूत होण्याचे प्रतिनिधित्व करतात. आणि म्हणून जर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये स्वप्नात त्रिशूळ दिसला तर नक्कीच महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न आहेत. यानंतरनं पुढची वस्तू आहे ते म्हणजे डमरू. शास्त्रानुसार भगवान शिव नेहमी हातात डमरू धारण करतात. डमरू हे स्थिरतेचे प्रतीक आहे.
जर तुम्हाला या श्रावण महिन्यात स्वप्नात शिवाचा डमरू पाहणे म्हणजेच जीवनातील गोंधळ संपणार आहे. स्वप्नात डमरू पाहणे हे जीवनातील स्थिरतेचे लक्षण आहेत. म्हणून जर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये स्वप्नात डमरू दिसला असेल तर नक्कीच महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न आहेत. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये जर तुमच्या घरावर नेहमी गाय किंवा बैल येत असेल तर ते सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं, अतिशय शुभ संकेत हा मानला जातो. आपण या श्रावण महिन्यामध्ये जर अशी गाय किंवा बैल आला तर त्याला आवर्जून चपाती किंवा एखादं धान्य जे आहे तर ते आवर्जून खाऊ घाला. यामुळे भगवान महादेवांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. श्रावण महिन्यामध्ये गायीची सेवा उपासना करायला खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जर श्रावण महिन्यामध्ये तुमच्या घरी गाय येत असेल तर साक्षात तुमच्या घरात माता लक्ष्मी येते आणि या लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होणार आहेत. इतका शुभ संकेत जो आहे तर तो मानला जातो. त्याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीला स्वप्नात भगवान शंकर आणि माता पार्वती जोडीने दिसले तर त्याच्या जीवनातल्या सर्व समस्या या दूर होणार असल्याचे संकेत असतात. एखाद्या व्यक्तीला स्वप्नात भगवान शंकरांचा फोटो दिसला तर ते स्वप्न अत्यंत चांगलं असतं, कारण तुम्ही लवकरच मालामाल होणार आहे आणि तुमच्यावर शंकरांची कृपादृष्टी राहणार आहे असा हा संकेत मानला जातो. त्यामुळे स्वप्नात भगवान शंकरांशी निगडीत कोणतीही गोष्ट दिसली तर ते शुभ संकेत मानावेत, कारण यामुळे तुमच्या भविष्यात चांगल्या घटना ज्या आहेत तर त्या घडू शकतात. तर हे काही शुभ संकेत होते, ते आपल्या श्रावण महिन्यामध्ये जर आपल्यासोबत घडले तर नक्कीच आपल्या नशिबाचा भाग्योदय हा होणार आहे आणि महादेव हे आपल्यावरती प्रसन्न आहेत. तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये जी काही सेवा उपासना व्रत करत आहे तर हे सर्व काही महादेवांपर्यंत पोहोचत आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.